राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची मोठ्या स्वरूपात गरज आहे आणि त्यासाठी राज्यातील शेतकरी वर्ग मागील एका वर्षापासून सरकारच्या या घोषणेकडे डोळे लावून बसलेला आहे. आणि आता याच शेतकरी वर्गाला आता आनंदाची आणि कर्जाविषयी आशादायक माहिती समोर आता येत आहे. कारण राज्य सरकार आता सरसकट 3 लाख रुपयापर्यंतच्या कर्जमाफी करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि त्याच गोष्टीची चाचपणी आता राज्य सरकार करत असून शेतकरी वर्गाला 3 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करता येईल का ही शक्यता आता त्या विभागावर पडताळून बघत आहे. आणि यावेळेस राज्य सरकार कर्जमाफी करत असताना केंद्र शासनाची सुद्धा मदत घेऊ शकतं असं आपल्याला राज्याच्या पणन मंत्र्याकडून आपल्याला ऐकण्यासाठी मिळत आहे. कर्जमाफीची मागणी विरोधी पक्ष सुद्धा करत होता आणि विरोधी पक्ष सुद्धा मागणी करत असल्या कारणाने आता राज्यातील मंत्री सुद्धा कर्जमाफीची मागणी करत आहेत. शेतकरी मित्रांनो, विरोधी पक्षांनी केलेली मागणी वेगळी आणि सत्ताधारी मंत्र्यांनी केलेली मागणी वेगळी, यामध्ये नक्कीच फरक असून जर ज्या वेळेस राज्यातील सत्ताधारी पक्षातील मंत्री जर शेतकरी वर्गासाठी कर्जमाफीची मागणी करत असतील तर नक्कीच ती गोष्ट पूर्ण होण्याची शक्यता ही मोठ्या स्वरूपात असते आणि तीच शक्यता आपल्याला यावर्षी दिसत असून राज्याचे पणन मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब यांनी सुद्धा कर्जमाफीची मागणी केलेली असून येत्या 30 दिवसामध्ये शेतकरी वर्गांना कर्जमाफी देता येईल का याची योग्य ती चाचपणी करून नक्कीच तो निर्णय जाहीर करावा अशा स्वरूपाची मागणी आपल्या राज्य मंत्रिमंडळाकडे आणि मुख्यमंत्री महोदय साहेबाकडे केलेली आहे. आता या सर्व बातम्यामुळं किंवा अशा वातावरणामुळं राज्यामध्ये पुन्हा एकदा कर्जमाफीचे वातावरण तयार होत आहे आणि नक्कीच याचा फायदा आपल्या राज्यातील बहुसंख्य शेतकरी वर्गांना होताना दिसून येईल. मागच्या वेळेस सरसकट 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती, पण ती यावेळेस वाढवून 3 लाखपर्यंत करता येईल का याची चाचपणी आता राज्य सरकार करत आहे. तसेच आपले राज्य सरकार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करू शकतं असं वातावरण आणि चर्चा सध्या राज्यभर सुरू आहे आणि ही चर्चा मागील 2 ते 3 महिन्यापासून सुरू होती आणि याला कारणही तसंच आहे. जर विधानसभेच्या तोंडावर कर्जमाफी केली तर राज्यातील मोठा शेतकरी वर्ग खुश होईल आणि आपल्याला विधानसभेच्या निवडणुकामध्ये मोठ्या स्वरूपात मदत होऊन पुन्हा एकदा सत्तेवर येण्याची शक्यता सरकारला आहे. त्यामुळे राज्य सरकार विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी करेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि या सर्व चर्चेला दुजोरा मिळाला आहे राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या वक्तव्यामुळे. बघूयात राज्याचे पणन मंत्री माननीय अब्दुल सत्तार साहेब हे कर्जमाफीविषयी काय बोलले हे आता आपण बघूया.
बद्दल आम्ही सरकारला विनंती केली की सरकारने केंद्र सरकारशी संपर्क साधावा. सन्माननीय पंतप्रधान महोदय आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि विशेषतः अमित शहा साहेब यांना बोलून केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारचाही काही वाटा असा आपण शेतकऱ्याला 3 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ करू शकतो का, अशा पद्धतीचे माहिती आता सरकार सर्व जमा करू लागले. सरकारची यथाशक्ती, सरकारचा उत्पन्न, सरकारकडे येणारा पैसा आणि सरकार याच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक.
खरं तर राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार हे कर्जमाफीची मागणी करतील अशी अपेक्षा सर्व शेतकरी वर्गांना होती. ती घोषणा काही अर्थसंकल्पामध्ये झाली नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग कर्जमाफीच्या घोषणेकडे डोळे लावून बसला होता. आता कर्जमाफी का करावी यासाठी काही कारण आहेत आणि यामधील सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मागील वर्षी पडलेला दुष्काळ, शेतीमालाचे कमी झालेले भाव आणि वाढलेली महागाई, तसेच शेतकरी धोरणाचा शेतकरी वर्गाला मोठा आर्थिक फटका बसला होता आणि या सर्व गोष्टीमुळे शेतकरी हा आर्थिक विवंचनेत पडला होता आणि शेतकरी वर्गाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रभावी साधन म्हणून किंवा प्रभावी तंत्र म्हणून कर्जमाफी ही समोर आली होती आणि याची शक्यता आता सर्व स्तरावर बघण्यात येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजित पवार साहेब ही कर्जमाफीची घोषणा करतील अशी शक्यता शेतकरी वर्गांना होती, पण ती घोषणा न झाल्यामुळे मोठ्या स्वरूपात शेतकरी वर्ग नाराज झाला होता आणि शेतकरी वर्गाची नाराजीचा फटका केंद्र सरकारला या अगोदरच्या इलेक्शनमध्ये बसलेला आहे आणि तो फटका आता पुन्हा बसू नये म्हणून राज्य सरकार नक्कीच आता केंद्र सरकारच्या मदतीने राज्यामध्ये कर्जमाफीची घोषणा करू शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. शेतकरी आर्थिक संकटात सापडण्यासाठी काही सरकारची शेतकरी विरोधी धोरणे सुद्धा कारणीभूत आहेत. यामध्ये अनेक शेतीमालावर लादलेली निर्यात बंदी, खुली केलेली आयात, तसंच स्टॉक लिमिट सारखी अनेक धोरणे की ज्यामुळे शेतीमालाचा बाजार पडला. या सर्व धोरणामुळे शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान झाले आणि या आर्थिक नुकसानीतून वर येण्यासाठी नक्कीच शेतकरी हा कर्जबाजारी झाला आणि याच सर्व बाबीमुळे शेतकरी वर्ग नाराज होऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि मित्रपक्षांना शेतकरी वर्गाने चांगलाच फटका दिलेला होता. त्यामुळे हा फटका आपल्याला पुढील निवडणुकीमध्ये बसू नये आणि शेतकरी वर्गाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रभावी उपाय म्हणून कर्जमाफीच आहे. सरकारला माहीत झाले असून आता नक्कीच सरकार याविषयी सकारात्मक होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे सरकार विधानसभेच्या तोंडावर कर्जमाफी करू शकतं असं वातावरण आता सरकारी स्तरावर सुद्धा तयार झालेलं आहे. सरकारची सकारात्मकता आणि शेतकरी वर्गाची मागणी ही कर्जमाफीची असून आता नक्कीच तसं वातावरण राज्यामध्ये होत आहे. शेतकरी मित्रांनो, या प्रकारे राज्य सरकार हालचाल करत असून आता राज्य सरकार सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करेल का याविषयी आपल्याला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपण जर active Agritech या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.